हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. श्री स्वामी समर्थ. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आता झालेले आहे सकाळ, तर आत्ता वाजलेले आहे 6चा व्हिडिओ हा मी काढलेला आहे. पूर्ण अंधार आहे आणि पूर्ण धुकं होतं, खूप छान असं वाटत होतं. थंडी पण भरपूरच वाजत होती. म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा. त्याच्यानंतर ना बघा आता सगळं माझ्या आंघोळ वगैरे सगळं झाल्यानंतर ना 7 वाजले होते बघा. त्यानंतर मी पुन्हा गॅलरीत आली तर पूर्ण आता बघा अंधार नव्हता पण पूर्ण धुकं होतं. समोर बघा साईबाबाचं मंदिरही दिसत नाही. इकडे जे शिरगावमधले जे घरं असतात, मंदिरं असतात ते दिसतात, तर तेही दिसत नाही, पूर्ण धुकं होतं. आणि चला आता तोपर्यंत बघा माझ्या आता देवपूजा वगैरे सगळं करून घेतलं आहे. आज
देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे. आता अंशचे स्कूलची तयारी करायची आहे. तर चला मी आता अंशची स्कूलची तयारी करते आणि त्यानंतर मी तुमच्यासोबत बोलते. पण स्कूलची तयारी करत असताना बघा त्याचं टिफिन वगैरे सगळं बनवून त्याला खाऊ पिऊ घालून पाठवावं लागतं. 9 वाजता स्कूलची बस येते, 9:30ला त्याचं स्कूल असतं. चला तर बघा अंशचं सगळं आता आवरून झालेलं आहे. तर आवरल्यानंतर बघा मी त्याला खाली सोडवायला आली होती. त्याची झोपच होत नाही, तरी झोपतो, खूप झोपतो, तरी पण झोपच होत नाही. लहान आहे अजून, थंडी भरपूर आहे, त्यामुळे झोपच होत नाही त्याची. बोल म्हणत होती पण बोलायचं नव्हतं, शांत बसला होता. सकाळी सकाळी शांतच बसत होता, त्याच्या फ्रेंड यायची वाट पाहत होता.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियंका. तर मी बघा आज अंशसाठी बोरन्हान म्हणजे आज नाही बोरन्हान करणार, पण ज्या दिवशी बोरन्हान करणार त्यासाठीच मी अगोदरच त्याची ज्वेलरी बनवली, घरीच बनवली. त्याचा मी व्हिडिओ नाही टाकला यूट्यूबला. तर मी कशी बनवली हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अजून खूप काम पेंडिंग आहे त्याचं, पण तरी पण मला असं वाटलं की मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शेअर करावं. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करते मी कसे छोटे छोटे पतंग वगैरे बनवले आहेत, ते घरीच बनवलेले आहेत. तर तुमच्यासोबत शेअर करणार आहे, चला दाखवते. हे असं गळ्यातलं बनवलं आहे आणि हे जे आहे हे असं, आणि इथं एक मोर पीस लावणार आहे, तो एक अजून पेंडिंग आहे. बाजूबंद वगैरे बनवणार होती, पण अंशचा जो शर्ट आहे तो फुल शर्ट आहे, त्यामुळं बाजूबंद नाही बनवली, पण तरी पण अजून बनवू शकते, तसं काही नाही बनवायचं. आणि पतंग कसे बनवलेत तेही दाखवते. हे बघा असे छोटे छोटे पतंग बनवलेले आहेत, रेड कलरच्या, ब्ल्यू कलरच्या, येलो कलरच्या, व्हाईट कलरच्या. तर हे असे छान छान डेकोरेशन करणार आहे पाठीमागचं. तर मी ते तुम्हाला शेअर करीलच ज्यावेळेस त्याचं बोरन्हान करणार आहे त्या टायमिंगला. तर कसे वाटले हे डेकोरेशनसाठी पतंग, हे मी घरीच बनवलेले आहेत ज्वेलरी, तर ते कसे वाटले कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
हे असे डेकोरेशनसाठी बनवलेले आहेत. तर कसे वाटले कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि तुम्हीही घरीच बनवा, काही नाही, हे आपले गोडच तिळगुळ आहेत, मी फॅमिक्विकने चिकटवलेले आहेत. ह्याच्या पाठीमागं जो आहे तो पुठ्ठा लावलेला आहे असा, आणि त्या पुठ्ठ्यालाच जो आपला गिफ्ट पेपर येतो तो गिफ्ट पेपर चिकटवून असे छानपैकी असे स्टिक केलेले आहेत. तुम्हीही करू शकता, विकत आणण्यापेक्षा घरीच करू शकता. तर माझं हेच सांगायचं आहे की आपण घरीही खूप अशा गोष्टी करू शकतो. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे आणि तुमच्यासोबत शेअर करत आहे की करायचं म्हटलं तर आपण खूप काही करू शकतो.
कमेंटमध्ये मला नक्की सांगा की कसे वाटले ज्वेलरी. आम्ही छोटे छोटे पतंग बनवलेले आहेत, तर नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा आणि शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघत जा. आणि नवीन व्हिडिओ येण्यासाठी तिथं बेल आयकॉनची एक रिंगची एक तिथं आहे, तर तुम्ही तिथं जाऊन क्लिक करा आणि नवीन नवीन व्हिडिओ नक्की बघत जा. आणि नक्की सगळे माझी स्टोरी पण पाहत जा, स्टोरीच्या पण व्हिडिओ असतात, स्वामींचे वगैरे असतात, तर नक्की बघत जा आणि शेवटपर्यंत बघत जा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि thank you. असंच प्रेम माझ्यावरती राहू द्या. चालेल, thank you, bye.